ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आपल्या लॉजवर बोलावून महिलेशी जबरदस्ती केल्याप्रकरणी माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत 45 वर्षीय पीडितेने गुरुवारी फिर्याद दिली आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी 5 ते 6 दरम्यान घडली. दरम्यान या घटनेचे स्टिंग पीडित महिलेने केले आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. सूत्रांच्या माहितीनुसार पीडित महिला ही पुण्याची राहणारी आहे. ती कोर्ट कामासाठी सोलापुरात येत होती. तेव्हा ती सोलापुरातील शिवपार्वती लॉजवर राहत होती. तेव्हा पीडितेची ओळख आरोपी सपाटे यांच्यासोबत झाली. 17 जून रोजी पीडिता ही हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेली, तेव्हा सपाटे याने पीडितेच्या रूममध्ये जबरदस्तीने प्रवेश करत तिचा विनयभंग केला. त्यानंतरही सपाटे यांनी पीडितेला वारंवार फोन करून त्रास दिला. तसेच वारंवार संबंध ठेवण्यास आग्रह धरला. दरम्यान ही बाब पीडितेने एका व्यक्तीला सांगितली. त्याने पीडितेला तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंगचा पर्याय सांगितला. त्यानुसार आरोपीने बोलविल्यानंतर पीडितेने 24 जून रोजी त्याच लॉजमधील रूममध्ये गेली. त्यानंतर आरोपीने पुन्हा जबरदस्ती करत पीडितेचा विनयभंग केला, अशा आशयाची फिर्याद पीडितेने दिली आहे. या प्रकरणी माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. मनोहर सपाटे यांच्यावर BNS कलम 74, 75 आणि 78 कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा सिद्ध झाल्यास कलम 74 प्रमाणे एखाद्या महिलेच्या विनयभंगाच्या उद्देशाने तिच्यावर हल्ला करणे किंवा गुन्हेगारी बळाचा वापर करणे कमीत कमी 1 वर्ष ते जास्तीत जास्त 5 वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा आहे. कलम 75 मध्ये शारीरिक संपर्क आणि अवांछित स्पष्ट लैंगिक इच्छा, लैंगिक लाभांची मागणी किंवा विनंती 3 वर्षापर्यंतच्या सक्त मजुरीची शिक्षा किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होतील. कलम 78 प्रमाणे जर कोणी एखाद्या महिलेचा पाठलाग करत असेल किंवा तिच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असेल तर पहिल्यांदा गुन्हा करताना 3 वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड, पुन्हा पुन्हा केल्यास 5 वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड होऊ शकतो. यापूर्वी सुद्धा एका शिक्षिकेने गैरफायदा घेऊन सपाटे यांनी सतत लैंगिक अत्याचार केल्याची फिर्याद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल केलेली होती. परंतु पोलिसांनी त्या प्रकरणात तपास पूर्ण करून पुरावा मिळून येत नसल्याचा अहवाल न्यायालयात दाखल केलेला होता. याबाबत न्यायालयात हरकत नोंदवून पुरावे सादर केल्यानंतर न्यायालयाने सपाटेंविरुद्ध गुन्हा पुन्हा तपास करण्याचा आदेश पोलिसांना दिले होते व ते प्रकरण अद्याप प्रलंबित आहे, अशी माहिती मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट संतोष नवकर यांनी दिली.